केज शहरातील प्रशांतनगर येथून 4,50,000 रुपयाच्या टेम्पोची चोरी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 15/7/2024 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 15/7/2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 16/7/2024 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. केज शहरातील प्रशांतनगर या भागातून फिर्यादीने घेतलेला छोटा हत्ती चारचाकी वाहन हे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. सदर छोटा हत्ती हा टाटा कंपनीचा असून त्याचा क्रमांक MH 44 8213 असून जुना वापरता किंमत अंदाजे 4,50,000 रुपये होती. हा कोणीतरी पाळत ठेवून अज्ञात चोरट्यांनी चोरी केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी आबासाहेब लक्ष्मण गवळी, वय 45 वर्ष, व्यवसाय चालक, राहणार प्रशांतनगर, कानडी रोड, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात कलम 379 भादवीनुसार केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास केज पोलीस करत आहेत.